कशेडी बोगद्याजवळ चार किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा. वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांचे हाल. अवजड वाहनांमुळे कशेडी बोगद्यात वाहतूक कोंडी. कशेडी बोगद्यातील एका लेनचे काम पूर्ण झाले असून मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगदा केवळ हलक्या वाहनांच्या दोन्ही बाजूनी वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. मात्र नियम धाब्यावर बसवून दिवस रात्र बिनधास्तपणे अवजड वाहने या मार्गावरून धावत असल्याने अन्य वाहनांना अडथळा होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत आहेत. शनिवारी सायंकाळी वाहने कशेडी बोगदाकडे प्रवास करत असताना दोन्ही बाजूने वाहने समोरासमोर आल्याने तसेच अवजड वाहनांमुळे कशेडी बोगद्यापासून ते भोगाव फाटापर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. एक तासानंतर मार्गावरची वाहतूक सुरू सुरळीत झाली असली तरी अवजड वाहनांमुळे हलक्या वाहनांना त्रास सहन करावा लागला. जवळपास चार किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या मार्गावरची अवजड वाहतूक तात्पुरती बंद करावी अशी मागणी प्रवासी करीत आहेत.